ओम नमः शिवाय. श्री शिव महापुराण रुद्र संहिता पार्वती खंड अध्याय पंचेचाळीस. मेनेला शिवजींच्या दिव्य स्वरूपाचे दर्शन. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव म्हणाले, नारदा, मेनेने आपले मनोगत व्यक्त केले आणि ती स्वस्थ बसली. तेव्हा श्रीहरींच्या प्रेरणेने तू शिवजींकडे गेलास. देवकार्य सिद्धीस जावे म्हणून अनेक स्तोत्रांनी त्यांची स्तुती केलीस. त्यामुळे रुद्रदेव अतिशय संतुष्ट झाले. तू त्यांना सर्व वस्तुस्थिती कथन केलीस तेव्हा ते प्रसन्नतेने हसले. मग स्वभावतः दयाळू असलेल्या शिवजींनी निजलीलेने अत्यंत अद्भुत आणि नितांत सुंदर रूप धारण केले. ते स्वरूप म्हणजे लावण्याची परमसीमा होती. कोट्यावधी मदनांनी लज्जित होऊन मान खाली घालावी अशा देखण्या शिवजींना पाहून तू स्वतःच धन्य झालास. त्यांची आनंदाने स्तुती केलीस आणि त्वरेने मेनेच्या मंदिरात आलास. तू तिला म्हणालास, मेने, करुणामय शिवजींनी तुझ्यावर कृपा करून सर्वोत्तम रूप धारण केले आहे, तो ते तू प्रत्यक्ष पहा. ते ऐकून मेनेला फार नवल वाटले. तुला घेऊन ती लगबगीने शिवजींपाशी आली. त्यांचे परमानंददायक रूप पाहून तिच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. त्या शिवस्वरूपाचे काय वर्णन करावे? ते कोट्यावधी सूर्यांच्या एकत्रित दीप्तीसमान अत्यंत तेजस्वी होते. त्यांची गौरकांती फारच मनोहर होती. सर्वांग सुंदर, अनेक प्रकारची दिव्य वस्त्राभूषणे धारण केलेले, मनोहर लावण्याने युक्त, चंद्रकोरीने सुशोभित आणि प्रसन्न मुख शिवजींना पाहून तिच्या डोळ्यांचे पारणेच फिटले. त्यासमयी विष्णू आदी सर्व देव त्यांची प्रेमपूर्वक सेवा करत होते. सूर्याने त्यांच्यावर छत्र धरले होते. चंद्र मस्तकावरील मुकुटाच्या रूपाने त्यांची शोभा वाढवत होता. गंगा आणि यमुना चौऱ्या ढाळत होत्या. अष्टमहासिद्धी मुग्ध होऊन त्यांच्या सम्मुख नृत्य करत होत्या. त्यांचे वाहन असलेले वृषभही अनेक आभूषणांनी विभूषित, तरुण, सशक्त आणि रुबाबदार होता. अशा सर्व साधनांनी संपन्न शिवजी फारच विलोभनीय दिसत होते. त्यांच्या महाशोभेचे वर्णनच होऊ शकत नाही. असो, अशा प्रकारे दिव्य रूप धारण करून भगवान रुद्रदेव वाजत गाजत मिरवणुकीने हिमालयाच्या घराकडे निघाले. त्यांच्याबरोबर मी, श्रीहरी, इंद्रादी देव मोठ्या अदबीने चाललो होतो. नाना रूपधारी शिवगण नटून थटून आनंदाने गात नाचत शिवजींच्या पुढे पुढे चालत होते. उपदेवता, सिद्ध, मुनी आदी सर्व मंडळी, विश्वावसू आदी गंधर्व आणि सुंदर अप्सरा शिवजींचा जय जयकार आणि त्यांचे यशोगान करत त्या मिरवणुकीतून मार्गक्रमण करत होते. ही सर्व मंडळी शिवजींच्या विवाह कार्यात सहभागी होण्यासाठी आपापल्या परिवारासह मोठ्या उत्सुकतेने आली होती. भगवान महेश्वर शैलराजाच्या द्वारी आले तेव्हा तेथे मोठाच उत्सव झाला. त्यावेळी त्यांची शोभा फारच अद्भुत आणि निराळी होती. त्यांचे विलक्षण सुंदर स्वरूप पाहून मेना चित्रासारखी स्तब्धच झाली. तिने कसेबसे स्वतःला सावरले आणि शिवजींना उद्देशून प्रसन्नतेने म्हणाली, महादेव, माझी कन्या पार्वती खरोखरच धन्य आहे. तिने घोर तपश्चर्या करून तुम्हाला प्रसन्न करून घेतले, याबद्दल तिचे किती कौतुक करावे. आज तिच्यामुळेच तुम्ही माझ्या घरी आलात. तुम्ही येथे येणे हे आमचे सौभाग्य आहे. तुमचे स्वागत अस करावे आज ति नाही तुमचे स्वागत असो. भगवन, मी प्रथम अज्ञानाने तुमची निंदा केली. तो माझा अपराध अक्षम्य आहे. त्याबद्दल मी तुमची दोन्ही हात जोडून मनःपूर्वक क्षमा मागते. माझ्यावर कृपा करा, प्रसन्न व्हा. तिने शिवजींची स्तुती केली आणि लज्जित होऊन नतमस्तक झाली. त्यासमयी नगरातील स्त्रियाही शिवजींचे दिव्य रूप पाहण्यासाठी मोठ्या मोठ्या उत्कंठेने आल्या. त्यांना शिवदर्शनाची इतकी घाई झाली होती की त्या हातातली कामे टाकून धावल्या. कोणी दात घासत होती, कोणी हातात मंजन घेऊनच धावली, कोणी आपल्या पतीची सेवा करत होती ती हातात चवरी घेऊनच धावली, कोणी दूध पिणाऱ्या बाळाला बाजूला ठेवून धावली, कोणी डोळ्यात सुरमा घालत होती ती सुरम्याची सुरळी सळी घेऊनच धावली, कोणी पैंजण बांधत धावली, कोणी वेणी घालत धावली, कोणी दळण टाकून उठली. शिवजींचे अनुपम लावण्य पाहून त्या अगदी थक्क झाल्या. हे महान ईश्वरी स्वरूप आपल्या हृदयात स्थापन करून एकमेकींना बोलू लागल्या, सख्यांनो, आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी मोठा भाग्याचा आहे. हिमालयाच्या नगरात राहणाऱ्यांचा जन्म आज सफल झाला. शिवजींच्या दिव्य स्वरूपाचे दर्शन करून आपले नेत्र धन्य झाले. आपले सर्व दुःख संपले, आपले सर्व क्लेश सरले, आपली सर्व पापेही नष्ट झाली आहेत. आज आपल्याला विश्वातील सर्वोत्तम वस्तू प्राप्त झाली आहे. ज्यांच्यासाठी महायोगी वर्षानुवर्षे कठोर तपश्चर्या करतात त्या शिवजींचे आज आपल्याला अनायासे दर्शन घडले. हे आपले अहोभाग्य. पार्वतीने उत्तम तपश्चर्या करून त्यांना प्राप्त करून घेतले. इतकेच नव्हे तर तिच्याबरोबर आमच्याही जीवनाचे सार्थक केले. पार्वती खरोखरच धन्य आहे. ती शिवजींची अर्धांगिनी होऊन या जगाला सुशोभित करेल. ब्रह्माजींनी शिव आणि शिवाची जोडी बनवली नसती तर त्यांचे विश्वनिर्मितीचे सर्व श्रम फुकट आहेत असेच म्हणावे लागले असते. या दोघांना एकत्र आणून त्यांनी खूपच चांगले कार्य केले आहे.
त्यामुळे सर्वांचे सर्व प्रयत्न सार्थकी लागले आहेत. शिवपार्वतीचा जोडा लक्ष्मीनारायणाप्रमाणे शोभून दिसेल. त्यानंतर त्या स्त्रियांनी शिवजींची गंधाक्षतांनी पूजा केली. त्यांच्यावर सुवासिक फुले उधळली. मग त्या मेनेपाशी उभ्या राहिल्या आणि तिच्या, हिमालयाच्या व त्यांच्या संपूर्ण कुळाच्या भाग्याची प्रशंसा करू लागल्या. त्यांच्या मुखातील शुभवचने ऐकून भगवान शिव, श्रीहरी व तेथे उपस्थित सर्व मंडळींना खूपच आनंद झाला. मेनेलाही प्रसन्न वाटले. ती विवाहाच्या सोहळ्यात आनंदाने भाग घेऊ लागली. अध्याय पंचेचाळीसावा समाप्त. ओम नमः शिवाय.